हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आले. पहा, मी जो पॅटर्न वेअर केलाय ना तोच आपण आणत असतो. सुंदर अशी साडी आणलेली आहे.
ए, फोन आला, फोन आला.
या साडीमध्ये तुम्हाला कमीत कमी ह्या पार्टीवर साडीमध्ये कमीत कमी तुम्हाला आठ कलर भेटणार आहेत. सुंदर अशी साडी पाहून घ्यायची. आणि राणीताईकडे साड्यांचा माल म्हणजे असा असतो की सिलेक्टिव्ह आणि क्वांटिटी क्वांटिटी माल असला की कस्टमर नाराज होत आहे. सुंदर अशी साडी आणली आहे. साडीच्या अगोदर तुम्ही मिऱ्या वगैरे पाहून घ्या, काय सुंदर दिसते साडी, अगदी चापून चुपून बसले आणि अगदी न्यू पार्टीवेअर साडी आहे. आपल्या पूर्ण साडी पाहून घ्यायची कशी असणार आहे. प्रथम पाहायचं आपल्याला साडी आणि साडीची उंची. तर साडीची उंची पहा, भरपूर आहे उंची साडी उंची. त्याच्या पुढे पाहायचं आपल्याला साडीला हँडवर्क आलेला आहे. साडी आपल्याकडे जी येते ती नवीन प्रकारचीच असते. सुंदर अशी साडी आहे पहा आणि अगदी नवीन लेटेस्ट पॅटर्न आणलेला आहे आपण. आणि कस्टमर आल्यानंतर आपल्याला बोलतात राणीताई तुमच्याकडे लेटेस्ट पॅटर्न काय आलाय, तर पाहून घ्या. सुंदर अशी साडी आणली आपण. आणि साडीचा ब्लाउज पीस पहा, काय अप्रतिम आणलाय आपण. न्यू असा ब्लाउज पीस डिझायनर, एकदम कोणत्या साडीला तरी इतकी डिझाईन येत असेल का? आपण कमी प्राइस मध्ये ऑफर मध्ये साडी आणलेली आहे. साडी तुम्ही युट्यूबला पाहून जर बुकिंग करत असाल, साडीची प्राइस तुम्हाला जाणार आहे फक्त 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 तेराशे नव्याण्णव रुपये.
वाजवी ना मी एक कान खाली.
आणि जेव्हा तुम्ही इथे व्हिजिट करायला येताय आणि साडी म्हणताय आम्ही युट्यूबला बघून आलोय, तर साडी तुम्हाला तेराशे नव्याण्णव मध्ये भेटणार आहे. नाहीतर तुम्हाला साडी असणार आहे दीड हजारामध्ये. छान अशी साडी, मस्त अशी साडी आहे. तुम्ही तुम्ही पाहिलं ड्रेप केल्यानंतर कशी दिसते, तर पाहूया आपण हिच्यातले कलर. आपण याच्यामध्ये कलर कोणकोणते भेटणार आहे पार्टीवेअर साडीमध्ये. पहिला कलर जो जाणार आहे हा कलर आहे पर्पल कलर. दुसरा जो कलर आहे स्काय ब्ल्यू कलर. तिसरा कलर जो जाणार आहे अबोलीमध्ये सुंदर असा अबोली कलर. चौथा जो कलर आहे राणी पिंक कलर आहे. आणि पाचवा जो कलर आहे अगदी वेगळा इंग्लिश कलर आहे, डार्क स्काय स्काय ब्ल्यू. तर हे चार कलर असणार आहेत. हे सगळे कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत, पटकन बुकिंग करून घ्यायची आहे. त्याच्या पुढे जाऊन आपण पाहणार आहोत न्यू बाटिक साडी आलेली आहे आपल्याकडे, अगदी सुंदर आहे. बाटिकची प्रिंट आली आणि साडीला ऑल वर्क पाहताय तुम्ही, कांडी वर्क आलेला आहे. साडी पहा काय सुंदर आहे, छान असं विविंग येऊन कलर अगदी इंग्लिश मध्ये जाणारे आलेले आहेत, अगदी डार्क पासून तर लाईट वेट पर्यंत. साडी पाहून घ्या, साडी अगदी सोबर सुंदर छान आहे. साडीचा ब्लाउज पीस पहा, बांधणी साडी म्हटलं की वेगळंच असतंय प्रिंट. हा आहे ब्लाउज पीस, त्याच्या पुढे पाहिजे आपल्याला साडी. काही सुंदर अशी साडी आहे. साडीवरती पाहिजे तुम्ही पाहताय कांडीवर आलेला आहे. साडी अगदी छान दिसते, इतकी भरलेली साडी. आणि आपण जानी साडी सेंटरने अगदी ऑफर ठेवले. अजून मार्केटमध्ये कोणत्या शॉपमध्ये तुम्हाला बघायला भेटणार नाही, फक्त आपले जानी साडी सेंटर मध्येच बघायला भेटते साडी. पहा काय सुंदर साडी आहे. हिच्यामध्ये आपल्याला कलर पाहिजे अवेलेबल कलर कलर नाही ताई, ढिगारा आहे ढिगारा. वा कसा ढिगारा, क्वांटिटी माल आहे आपल्याकडे, क्वांटिटी. नुसता स्क्रीनशॉट घ्यायचा आणि साडी मागून घ्यायची, घर पोचती पण फक्त बाराशे रुपयामध्ये. ही सा पहिला कलर पाहून घ्या, छान असा वांगी कलर. दुसरा कलर जाणार आहे पिंक कलर. याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारच्या डिझाईन भेटणार आहे. आणि जान्हवी साडी सेंटरचं जसं नाव मोठं होतंय तसा माल पण विविध प्रकारचं बघायला भेटतोय ताई. जितकी तुमची व्हिजिट होणार तितक्या क्वांटिटी माल बघायला भेटणार आणि अगदी वेगवेगळ्या प्रकारचं बघायला भेटणार. तर हा आहे राणी कलर. डिझाईन एकदम चेंज आहे, मी बोलले होते दोन्हीचा फरक बघून घ्या ताई एकदा. डिझाईन चेंज आहे, डिझाईन चेंज आहे. छान अशा साड्या आहेत आणि माल तुम्ही पाहताय क्वांटिटी, तुम्हाला जो कलर हवाय तो तुम्ही बुक करून घेऊ शकता. अगदी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. पहा ना काय सुंदर वाईन कलर आहे, वाव असं वाईन कलर, वाव असं स्काय ब्ल्यू कलर. कलर अप्रतिम आहेत, भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. तर लवकरात लवकर यायचं व्हिजिट करायला जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. आणि कॉन्टॅक्ट नंबर घ्या आपला सत्त्याण्णव तीस एकोणतीस.